या बाईकडे बी किती दिवसच गट बाकी, बाई बी काही गट द्या नाही यार, पैसे घ्यायच्या ती गोड लागते. ताई, हो ताई, आहे का घरात? घर बी काही उघडा नाही बाबा, उघडा ना घर. ताई,
कोण आहे? काय?
ते तुमचं 2500 रुपये गट आहे, ते गट द्यावर का लवकर?
ते आमच्या घरचे नाही ना.
घरचे नाही, तुमचं लय झालं बाप. आता आहे ना तुम्ही 4-5 हप्ते झाले तुम्ही गट द्यानच नाही, घ्यायच्या ते तुम्हाला लय गोड लागली. खुर्ची द्या, ते येईपर्यंत मी इथंच बसतो.
ते नाही ना.
जाऊ द्या मग मी खालीच बसतो. तुम्ही खुर्ची बिडशी बी नाही दिली चालेल, मी खालीच बसणार आहे भाऊ.
इथं बसून काही फायदा नाही भाऊ, आज ते लय उशिरा येणार आहे.
तुम्ही लय घुमाल ताई आम्हाला, तुम्ही लय घुमेले, इतके दिवसच घुमावच राहिले तुम्ही. आता तुम्ही हप्ता घेऊनच जाणार आहे मी आज.
तुम्हाला सांगितलं ना मी, ते घरी नाहीये, तुम्ही काऊन बसले इथं?
अहो बाई, मा नोकरी सवाल येतो साहेब, मला नोकरी काढून दे.
मी काय करू, ते नाही घरी.
तुम्हाला घ्यायचे ते बरे गोड लागले पैसे.
पण मग आता काय करू मग मी?
ते बी काही सांगायचं नाही मला. 2500 रुपयाचा हप्ता आहे तुमचा, तेवढा आजच्या आज द्यायचा, मला पटकन घर जाऊ द्यायचं बरं का.
मला काही सांगू नका, उद्या किती या तुम्ही आता.
नाही ताई, मी उद्या बिद्या येणार नाही, मला वरून ऑर्डर येईल, मग नोकरी सवाल आहे, मी नोकरी गेले देशाल का तुम्ही भरून?
मी कोण देऊ वरून? माझ्या डोक्याला काही टेन्शन देऊ नका भाऊ, मी पहिलेच लय टेन्शन मध्ये आहे, नाही तर अशी पाहिजे तुमची सोय.
हो, तुम्हाला कोण टेन्शन देऊ राहिलं ताई? मी माझ्या माझ्या गटाचे पैसे मागायला आलेलो इथं,
मग कशाला डोकं लावून राहिले? तुम्हाला सांगितलं ना माझा नवरा घरी नाही आहे.
तर मग पैसे घेताना तुम्हाला गोड कसे लागले पण?
मग मी आता काय करू मग?
हो ताई, देऊन टाका ना यार पैसे, माझ्या नोकरी सवाल आहे.
हर्षा, झाडू आण रे इकडं, तुमची सोय पाहायला.
आता झाडू कशाला? झाडू बिडू काय आलं भाऊ आता?
हर्षा, झाडू आण रे इकडं. आणि बोला वर का आता काय म्हणणं आहे तुमचं?
हो ताई, झाडू बिडू काय आला आणून राहिले?
जाऊ तुमची
चांगलं आहे भाऊ तुमचं, मायाला जाऊ द्या भाऊ मायाला.
बॅग घेऊन जा तुमची.
मायाला आता गट काढशाल ना तर विचार करून काढा बरं का,
आम्ही काढून देतो, नाही काढू, तुम्हाला काय करायचंय? जा.
नाही सांगू राहिलो तुम्हाला.
कसं पळून लावलं बचत गटवाल्याला.